नमस्कार मित्रांनो, दसऱ्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि आमच्यात आज कडाकण्या लाटायला ही मंडळी बघा, ही कर्नाटकातून आल्या, दोन मागविल्यात, एक दोन. ते एक पट्टणकोडीतनं आणलेलं आहे, हे कोल्हापुरातून आणलेलं आहे. आणि हे फायनल हा. आणि काय सांगू मित्रांनो, कडाकण्या आमच्यात कुणाला येत नाहीत म्हणून कर्नाटकी कडाकण्या आज करायला चालू आहे. काय सांगू तुम्हाला कडाकणीचं, सांगताना डोळे भरून येतात. आणि तुमच्या कडाकण्या झाल्या का नाही नक्की मला कडाकणी करून सांगा, हे कमेंट करून सांगा. आणि भूमी बघा किवडी होती, आता किवडी कडाकणी लागत्या. आणि ह्या दोन शेजारी आहेत आमच्या, सुनी काय तुम्हाला माहीत आहे, रुपाताई माहीत आहेत, ते काय दोन घरचे सदस्य आहेत. आणि कविता बसल्या तिथं लाटायला, मी बसलोय बघायला. वाकडा तिकडा आकार झाला की आपण फक्त सांगतोय आकार वाकडा झाला आहे, सळा करा. हे मॅनेजमेंट करणं महत्त्वाचं आहे मित्रांनो, बरोबर आहे की नाही? टेस्टिंग मॅनेजर. आणि तुमच्या घरात पण असं काय चालू आहे, आहे का नाही ते कमेंटमध्ये सांगा. पळपूट वाजला नसला पाहिजे, पळपूट वाजला नसला पाहिजे, पळपूट वाज, हा अशी कडाकणी अशी, हा वाजला नसला पाहिजे पळपूट. अरे पळपूट बिन वाजता कडाकणी झाली पाहिजे तर ती चवीला लागत्या, नाहीतर असं मानलं जातंय आमच्यावर वैतागल्यात आणि रागाने त्या पळपुटावर काढायला लागल्यात राग. बरोबर आहे की नाही मित्रांनो? आणि काय सांगू, गोल्या बघा लागलाय रागानं, सुनी लाटा लागल्या, चपाती काय कडाकणी, हे देवा. कविता हाताला पावडर लावून घ्यायला, बहुतेक कान फुटणार आहे कोणाच तर. आणि रुपाताई काय नुसत्या टेस्ट करायला लागल्यात, लाटायचं राहिलं. हो अहो इकडं बघा, पब्लिक तू बघायचं आहे तुम्हाला, बघणार आहे पब्लिक. आणि ह्या मंडळींच्या पासून घरचं सगळं कार्य पार पडलेलं आहे मित्रांनो आजपर्यंत. आणि आद्याला बघितलं असं काय, आद्या कडाकणी लाटाय बसला. हे बघा, हे आद्या माकड टुपी घातल्या, माकड टुपी आहे काय? हां, ह्यो हे माकड टुपी घातल्या आद्यानं. आणि ह्यो गोल्या, गोल्या हो, ह्यो गोल्या हो. हां, ह्यो गोल्या म्हणायचं आणि ह्या आद्या म्हणायचं, आद्या ह्योच त्यो बघा त्यो इन्स्टाला वर, इन्स्टाला वर आल्या गेल्या मल्ल्या मल्ल्या मल्ल्या. हा, आणि आता कडाकण्या करणार आहे, चातनं बुडवून खाणार आहे पोट फुटूस्तपर्यंत मित्रांनो. आणि तुमच्या कडाकण्या झाल्या काय नक्की सांगा. ह्या वर्षीचा दसरा आणि न विसरण्यासारखा दसरा झालेला आहे यावेळी, कारण सोलापूरला महापूर आला आहे. सांगताना वाईट वाटते, पण खरंच देव करो पाऊस थांबू दे लवकर, हीच आमची सदिच्छा आहे. आणि लय बेकार झाली, लय बेकार अवस्था झाली मित्रांनो, तसं व्हायला नसाय पाहिजे होतं. अजून काय होते कोणासाव, देवाकडे हीच प्रार्थना आहे, आया अंबाबाईकडे हीच प्रार्थना आहे, पाऊस थांबू दे आणि खरोखर सगळेजण यातनं बाहेर पडू द्यात. आणि एवढंच बोलतो मी, जास्त काय बोलत नाही. आणि एक पण मला म्हटलं नाही अहो कडाकणी टेस्ट करून बघा म्हणून, एक पण म्हणलेलं नाही. तो आद्या कसा बघायलाय बघा, सगळीजण आद्याला द्यायला लागल्यात कडाकणी खाय, स्टूल दिलाय चांगला बसाय, आणि मला बसवले कोपऱ्यावर. ऐ काय बायको काय लक्ष देना आमच्याकडे आज, काय कळना बाबा, बायको रुसल्या वाटतं. हा कडाकण्यात तर पगार मिळणार नाही अजिबात. बर, सगळेजण शुभेच्छा द्या हो, इकडे हात सगळे हात करावा असा. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. कडाकण्या खाऊन घेतो, तुम्ही पण कडाकण्या खावा. बाय.
भूमी.